बूंदों ने मिलकर ठानी है, जल क्रांति तो आनी है.
खुशियों का वो पल आएगा जब हर घर तक नल आएगा.
चितलवाडी सातपुड्याच्या पायथ्याशी वारी प्रकल्पाला लागून असलेलं गाव. गावाचा नावलौकिक राज्यभरात, मात्र गावात शुद्ध पिण्याच्या पाण्याची कुठलीही सोय नसल्याने रोज महिलांची पाण्यासाठी भटकंती पाचवीला पुजलेली. त्यात गावात एकमेव कूपनलिका, त्यामधून मिळणाऱ्या पाण्यातही सिलिका घटक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अनेकांना किडनी सदृश्य आजाराने ग्रासले, तर दुर्दैवाने काहींना मृत्यूचाही सामना करावा लागला. गावात कधीतरी शुद्ध पाण्याचे येईल का हा प्रश्न मनात ठेवून शुद्ध पाण्याची आस लावलेल्या गावकऱ्यांसाठी केंद्रीय जलशक्ती मंत्रालय, राज्य सरकार व जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाच्या प्रयत्नाने हर घर जल हर घर नल हे ब्रीद घेऊन गावात कार्यान्वित झालेली जलजीवन मिशन योजना चितलवाडी गावासाठी खऱ्या अर्थाने नवसंजीवनी ठरली आहे. तेल्हारा तालुक्यातील चितलवाडीची लोकसंख्या जेमतेम दोन हजार एकशे बेचाळीस. दोन हजार एकवीस पूर्वी गावामध्ये कुठेही शुद्ध पाण्याचे स्रोत उपलब्ध नसल्याने दोन किलोमीटरवरून रोज पाणी आणावे लागायचे. अखेर तो सुवर्ण दिन उजाळला आणि दोन हजार एकवीस मध्ये गावात केंद्र सरकारची जलजीवन मिशन योजना आली आणि जल हेच जीवन आहे हे ब्रीद खऱ्या अर्थाने सार्थकी ठरले. दोन हजार एकवीस मध्ये जलजीवन मिशन गावासाठी मंजूर झाली खरी, मात्र रस्त्यावरून गावात पाणी टाकीपर्यंत आणण्यासाठी वॉटर फिल्टर प्रकल्प राबवणे फार गरजेचे होते. मात्र वॉटर फिल्टर प्रकल्पासाठी जागा देणार कोण असा प्रश्न निर्माण झाला असताना संपूर्ण गावाची निराशा झाली. वॉटर फिल्टर प्रकल्पासाठी लाखमोलाची जमीन देणार कोण या विवंचनेत सर्व गावकरी असताना चितलवाडी येथील शेतकरी विजय इंगळे यांनी स्वयंस्फूर्तीने पुढे येत बागायती शेतीतील तब्बल वीस गुंठे शेतजमीन वॉटर फिल्टरसाठी प्रकल्पाला दान दिली आणि जलजीवन मिशन योजनेचा मार्ग मोकळा झाला. त्यामुळे विजय इंगळे जलजीवन मिशन योजनेसाठी खऱ्या अर्थाने देवदूत ठरले असेच म्हणावे लागेल.
गाव माझं आहे, या गावाचं माझ्यावर खूप खूप काहीतरी देणं होतो मी आणि प्रत्येक माणसानं गावासाठी काहीतरी केलं पाहिजे हीच एक भावना माझ्या मनात होती आणि त्या हे दान देण्याच्या लायकीचा मी ठरू शकलो. माझी शेती इथं होती म्हणून मी दिली, त्याच्यासाठी मी गावाच्या कामी आलो, याच्यात माझा फार समाधान आहे.
जलशक्ती मंत्रालय, राज्य पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीने चितलवाडी गावामध्ये जलजीवन मिशन योजना उत्स्फूर्तपणे काम करत असून या माध्यमातून प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पुरवठा केला जातो. विशेष म्हणजे चितलवाडी गावातील चारशे तेहतीस कुटुंबांपैकी तीनशे ब्याऐंशी कुटुंबामध्ये जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून घरोघरी नळ कनेक्शन घेण्यात आले आहेत आणि पाण्याचे खरे महत्त्व लक्षात घेता नागरिक दर महिन्याला न चुकता ग्रामपंचायतमध्ये येऊन दर महिन्याचे पाणी देयक भरतात. त्यामुळे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी बिलाची वसुली ही शंभर टक्के आहे. हनुमान सागर प्रकल्पाच्या पायथ्याशी असूनही पिण्याच्या पाण्यासाठी डोक्यावर हंडे घेऊन कोसो मैल कधी काळी चालत जाणाऱ्या गावामध्ये आज प्रत्येकाच्या घरापर्यंत शुद्ध पाण्याचा स्रोत आला आहे आणि पाण्यासाठी करावी लागणारी वनवनही थांबली आहे.
पाणी नसल्यामुळे आम्ही शेतातून पाणी आणत होतो.
आमच्या गावामध्ये आधी जे पाणी मिळत होतं ते खूप अशुद्ध असल्यामुळे खूप बऱ्याच लोकांचे किडनी आजाराने मृत्यू झालेले आहेत आणि आता आम्हाला जलजीवन मिशन अंतर्गत शुद्ध पाणी मिळत आहे.
आर्थिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात राज्यभर नावलौकिक मिळवलेल्या चितलवाडी गावाची ओळख मागील काळात किडनी सदृश्य आजाराचे गावाशी झाली होती. मात्र आता जलजीवन मिशनमुळे हा कलंकही पुसला गेला असून हर घर जल हर घर नल ही ब्रीद आता सार्थकी ठरले आहे.
मृत्युमुखी लोक पडलेले होते, किडनीचे आजार वाढले होते. माझ्या गावामध्ये पिण्यायोग्य पाणी नसल्यामुळे हे जलजीवन मिशनचे काम दोन हजार एकवीसमध्ये गावात आले.
जलजीवन मिशनमुळे पिण्याच्या पाण्याची समस्या मिटली असून तीनशे ब्याऐंशी कुटुंबांपैकी तीनशे छत्तीस कुटुंबामध्ये जलजीवन मिशन योजना दर दिवसाला पाणी पुरवठा करीत आहे. शिवाय शुद्ध पिण्याचे पाणी घरपोच पोहोचत असल्याने जलजीवन मिशन चितलवाडी गावासाठी आधुनिक भगीरथ रूपाने.